नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. सर्व मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर मी आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते. तर जवळपास मला 2 ते 2.5 महिने झाले मी व्हिडिओ बनवत नाही. तर त्याचं कारण असं की मी व्हिडिओ का बनवत नाही, तर मला व्हिडिओ बनवायला कारण माझी तब्येत जी आहे ना, माझी तब्येत ठीक नाही आहे, त्याच्यामुळं मी व्हिडिओ बनवत नव्हते. तर मग आज आहे, तर आज म्हणलं चला आपण की आपले दिवाळीचे वगैरे जे शॉपिंग आहे तर त्या साड्या मी तुम्हाला आज दाखवते. आणि सध्या मी तर कस्टमरचे पण ब्लाऊज वगैरे शिवायला घेत नाही आहे, सध्या थोडंसं बंदच केलं आहे. आणि घरचे जे आता माझ्या ज्या साड्या आहेत तर मग त्या साड्यांना म्हटलं चला आपण बसल्या बसल्या साड्यांचे फॉल वगैरे धुवून प्रेस वगैरे करून ठेवूया. म्हणजे आत्ताच तरी काही फॉल वगैरे लावणार नाही, पण म्हटलं चला आपण, आणि इतके दिवसापासून व्हिडिओ पण बनवला नाही, ते पण आपण मैत्रिणींना सांगवा की व्हिडिओ मी इतके दिवसापासून का बनवत नव्हते ते. तर ही बघा, ही एक साडी आहे अशी कॉटनमधली, छान साडी आहे. तर मग तिला पण मी असा फॉल मॅचिंग, आणि मी अगोदरच अशी फॉल आणून ठेवत असते. हे बघा, ही डोला सिल्कमध्ये ही एक साडी आहे बघा माझीच. हा एक कलर आवडला म्हणून मी हिरवा कलर आवडला म्हणून मग मी ही एक साडी घेतली आहे. म्हणलं साड्यामधले आपण काय करू, अस्तर वगैरे कट करून ब्लाऊज पीस कट करून घेऊया आणि ब्लाऊज पीस कट केल्यानंतर आपण ब्लाऊज वगैरे कट करून ठेवूया. कारण आता सध्याच मी मशीनवरती तर नाही मशीन चालू शकत, तर त्याच्यामुळं काही दिवस थोड्या दिवस अजून मी मशीन नाही चालवणार. आणि आपले 15 ते आणखीन एक महिन्यात तरी मी हा व्हिडिओ करायला सुरुवात करणार आहे. तर त्याच्यामुळं मग मी नंतर परत ब्लाऊजचे मापं वगैरे आणि त्याचे मी व्हिडिओ बनवन. पण आता सध्या मी हे फक्त आता माझेच ब्लाऊज आहे, तर त्याच्यामुळं मग मी अस्तर वगैरे हे याचे काढून आणि फॉल वगैरे प्रेस करून धुवून आणि ब्लाऊज कट करून ठेवणार आहे. तर कसं बसून टाईम पण जात नाही आहे, त्याच्यामुळं म्हटलं आपण आता थोडं थोडं हळूहळू आपले कामं करायला सुरुवात करा. आणि नेहमी कामाची सवय असते, तर आता ते काम बंद आहे म्हणल्यानंतर नाही हे होते. आणि दिवाळीचं पण म्हणजे दिवाळीचं पूर्ण सीझन गेलं माझं. दिवाळीमध्ये पण मला ब्लाऊज नाही हे करता आले, शिवता आले. तर त्याच्यामुळं पण माझे खूप कस्टमर पण नाराज झाले की दिवाळीला मी ब्लाऊज त्यांना देऊ शकले नाही. आणि मग त्यांनी काय केलं, जे आता आपले नेहमीचे कस्टमर असते त्यांना दुसरीकडे शिवलेले ब्लाऊज नाही आवडत, तर आपण नेहमी शिवतो त्याच्यामुळं त्यांना आपल्याकडेच ब्लाऊज आवडते. तर त्यांना ते दिवाळीचे जे ब्लाऊज आहे ते अर्जंट जे ब्लाऊज लागतात एक एक दोन दोन ते त्यांनी बाहेरून शिवून घेतले आणि बाकीचे ब्लाऊज माझ्यासाठी तसेच ठेवले. तर आता मला नेहमी रोज मला कॉल येतात की तुम्ही केव्हा सुरू करणार आहे ब्लाऊज शिवायला आणि आम्ही ब्लाऊज ठेवले म्हणून.
तर आता मी 15 ते 20 दिवसामध्ये सुरू करणार आहे. तोपर्यंत म्हणलं टाईम आहे, तर आपले हे साड्यांचे आपण फॉलसाठी साड्या रेडी करून ठेवूया आणि ब्लाऊज पण कट करून ठेवूया. जसा वेळ मिळेल तसं मग नंतर अर्जंट जरी आपल्याला जरी कुठं जायचं असलं आणि ब्लाऊज लागत असलं तर मग आपल्याला शिवता येतं, असं अगोदर आपण कट वगैरे करून ठेवलं तर. तर त्याच्यामुळं मग मी अगोदरच असे कट करून ठेवते आणि नेहमी पण मी तसंच करते. ब्लाऊज माझ्याकडे जेव्हा शिवायला येतात ना तेव्हा मी अगोदर साड्यांचे लगेच फॉल धुवून प्रेस करून ठेवते आणि ब्लाऊज पण कट करून ठेवते. जेव्हा आपल्याला द्यायचं असतं तेव्हा लगेच आपण शिवायला घेतलं तर एका तासामध्ये आपला ब्लाऊज तर कंप्लीट होतो, पण कट करायला जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळे मी ब्लाऊज शिवायला आले की लगेच कट करून ठेवते. मग कट करून ठेवले ना तर मग आपल्याला पण जास्त हे जात नाही आहे. आणि एक एक दिवस कट करण्यात गेला ना तर मग आपलं शिवायला आपल्याला वेळ पण लागत नाही आणि पटकन शिवून होतात. बघा, ही ऑर्गेन्झामध्ये साडी आहे. ही साडी पण मला खूप आवडली होती. पिंक कलरमध्ये आहे ही साडी. तर ही साडी पण मला खूप आवडली. मी अगोदरच अशी फॉल आणून ठेवते, मग जे आपल्याला आणले तर म्हणजे ते मॅच होतातच फॉल, असं नाही आहे. पण एखाद्या वेळेस काय होतं, इतकी फॉल घरामध्ये असूनसुद्धा एखाद्या साडीवरती फॉल मॅचिंग होतच नाही आहे. मग तेव्हा खूप परेशानी होती. आणि मला कसं इथून म्हणजे मार्केट पण जवळ नाही आहे, मार्केट पण थोडं दूर जावं लागतं. त्याच्यामुळं फॉल आणायला मी अशी फॉल अस्तर आहे ना मी अगोदरच असे आणून ठेवते. मग जेव्हा आपल्याला लागतं तेव्हा असं मॅचिंग बघायचं, मॅचिंग होतं आहे का त्याला. आणि कस्टमरचे साड्या ते असल्या फॉल लावायला तर त्यांना परफेक्ट मॅचिंगच लावून द्यावं लागतं. आपलं घरचं असल्यावर कसं थोडं मिळतं जुळतं जरी असलं तरी पण चालतं. साडीतून जर फॉल दिसणारा जर नसला तर थोडा आपण असा मिळता जुळता जरी लावला ना तर तरी पण चालून जातो. हे बघा, ह्या साडीला थोडासा नॉर्मल डार्क होतो आहे, पण काही वाटणार नाही लावल्यानंतर. लगेच मी साड्यामधली ब्लाऊज पीस पण कट करून ठेवते, म्हणजे काढून घेते त्याच्यातून, म्हणजे अस्तर आणायला पण मग आपल्याला सोपं पडतं. अजून याचे अस्तर पण आणायची. ह्या साडीमध्ये पण असा छान ब्लाऊज निघाला आहे. आता ही एक प्रिंटेडमध्ये साडी आहे, तर ही लक्ष्मीपतीची साडी आहे. अशी डेली यूजला याला छान साडी आहे, म्हणून मी ही साडी पण म्हणजे काढणार आहे. ह्या साडीला पण पिको फॉल करायचा आहे.
आणि साडीचा कलर पण छान आहे, मल्टी कलरमध्ये आहे, म्हणजे रेड कलर, मरून कलर आणि पिंक, ऑरेंज सगळेच कलर मिक्स आहे त्याच्यामध्ये. कसं होतं, एखाद्या साडीला फॉल नाही लवकर मिळत मॅचिंग, पण आपण त्याच्यावरती ठेवल्याशिवाय आपल्याला समजतच नाही ते बरोबर मॅचिंग आहे का नाही म्हणून. तर बस एवढंच सांगण्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवला होता. तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून नवीन एका अशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. लवकरच मी व्हिडिओ बनवणार आहे. तर त्याबद्दल माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.